लव जिहाद हा शब्द यांनी आणलेला आहे, मग हे पक्ष फोडतायत त्याला सत्ता जिहाद म्हणायचं का, असा सवाल करत उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. हे पक्ष फोडतात त्याला सत्ता जिहाद म्हणायचं का, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय.
ते हिंदू मुसलमान मुला मुलीचं लग्न झालं आणि काय झालं की लव जिहाद. मग तसं मी म्हणतोय, तुम्ही बेशरमपणाने तुमच्या सत्तेसाठी सरकारमधनं माणसं फोडताय, पक्ष फोडताय, पक्ष चोरताय. कोणत्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये मुसलमानांसाठी काही जर का असेल तरी देखील तुम्ही त्यांना जवळ करताय आणि आम्ही आमचं हिंदुत्व जे काय आहे ते सांगितल्यानंतर मुसलमान आमच्या सोबत असतील तर आम्ही औरंगजेबाचे फॅन क्लब. मग तुमचं जे काय जे काय चाललंय हा सत्ता जिहाद नाहीये, हा सत्ता जिहाद आहे.
Zee चोवीस तास.